नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. पहिली बातमी येते धर्माबादमधून. यंदा 2 महिन्यातच लाल मिरचीची 1500 क्विंटल आवक. लाल मिरचीला मिळाला 8,000पासून ते 19,000 पर्यंतचा प्रति क्विंटल भाव. पुढची बातमी येते जालन्यामधून. 11,000 विहिरींना मान्यता, 2,000 विहिरींचे काम झाले पूर्ण, प्रत्येक गावामध्ये 15 विहिरी. पुढील बातमी अमरावती विभागातून. तूर हरभऱ्याला उभारी, सोयाबीनचे दर मात्र माघारले, डाळी कडाडल्या, बाजार समित्यांमध्ये आवक कमी, मागणी वाढली, हरभऱ्याचे दर 6,000 पार. पुढील बातमी पिंपरीमधून येते. बाजारात अद्रक लिंबाने खाल्ला भाव 160 रुपये प्रति किलोवर, तर हिरव्या मिरचीचे दर तेजीत. पुढील बातमी भोकरदनमधून येते. दुष्काळ शेतकऱ्यांच्या मुळावर, लाखांच्या जनावरांना मिळतोय कवडी मोल भाव, तालुक्यात चारा पाण्याचा प्रश्न गंभीर. पुढील बातमी येते मालेगाव विभागातून. 161 गावात 72,000 जनावरांना लस, लाळ्या खुरकूत आजाराच्या धोक्यावर मात, पशुवैद्यकीय विभागाची कामगिरी, 50% दुधाचा धोका टळला, वर्षातून 2 वेळा दिली जाते लस. कळमनुरी तालुक्यात उन्हाळी मशागतीच्या कामाला आला वेग, शेती कामासाठी मजूर मिळेना, ट्रॅक्टरनी केली जाते मशागत. महागाईमध्ये शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड, शेती कामे होऊ लागली यंत्रावर. जिल्हा बँकेपुढे नवीन पीक कर्ज वाटपाचे संकट, हजारो शेतकरी अडचणीत, सचिवांच्या असहकार आंदोलनाचा फटका. 355 गावातील बाधित लाभापासून वंचित, व्याजासह कर्ज वसुली केलेल्या शेतकऱ्यांची रक्कम अडकली. पुढील बातमी येते पुणे विभागातून. उन्हासह वाढला बटाटा सिमला मिरचीचा दर. गुलटेकडीतील मार्केट यार्डामध्ये 90 ट्रक भाज्यांची आवक, पालेभाज्यांचे दर मात्र स्थिर, फळभाज्यांचे दर 10 किलोचे भाव. उन्हाळी भुईमूग, मूग, उडीद, सोयाबीनचा पेरा घटला, भात, ज्वारी, बाजरी, तिळाची पेरणी, कृषी विभागाच्या अहवालातील स्थिती. पुढील बातमी येते गोंदियामधून. शेतकऱ्यांनो अन्नदाताच नव्हे तर ऊर्जादाता, डांबरदाता व्हा, गडकरी यांची शेतकऱ्यांना प्रचार सभेत साथ, जातीच्या राजकारणावर विश्वास नाही. पुढील बातमी येते पाचोरा विभागातून. अबकी बार तूर 10,000 पार, बाजार समिती शेतमालाची आवक वाढली, भावही मिळतोय समाधानकारक. कांदा लगेच विकावा की साठवावा, भाव वाढत नसल्याने शेतकरी दुधा मनस्थितीत. अशा शेतकऱ्यांसाठी दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.